देशात जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय झाल्यानंतर काँग्रेसच्या वतीने घोषणाबाजी करत राहुल गांधी यांचे आभार मानण्यात आले.
जातनिहाय जनगणना करण्याची सरकारनं घोषणा केली आहे. जातनिहाय जनगणना ही काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या सातत्यपूर्ण मागणीचं फलित आहे. त्यामुळे सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस भवन इथं डिजिटल फलक लावून शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे अशा घोषणाबाजी करत राहुल गांधी यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
संख्या भारी, देश की आंधी, अरे देश की आंधी, अरे देश की आंधी, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
यावेळी देशभरात जातनिहाय जनगणना करावी यासाठी देशात सामाजिक न्यायासाठी आग्रही असलेले राहुल गांधी यांनी हा मुद्दा लावून धरला होता. त्यामुळं सरकारला अनेक निर्णयात बदल करावा लागले. मागासवर्गीय घटकांची नेमकी लोकसंख्या आणि त्यांची स्थिती यामुळे समोर येणार असल्यानं त्यांचा सर्वांगीण विकास करणं शक्य होणार आहे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण देशभरामध्ये राहुलजी गांधी यांचं अभिनंदन आपण करतोय. अनेक वर्षाची मागणी होती की राहुलजी गांधी ते धरून अनेक वेळा सभागृहात, सभागृहाबाहेर, देशामध्ये जिथं जाईल तिथं सांगत होते की राष्ट्रीय जनगणना झाली पाहिजे. तसेच भारतीय जनता पार्टीचे त्यांची खिल्ली उडवत होते. राहुलजी गांधी अनेक वेळा मागणी करत असताना सभागृहात देखील अनेक मंत्र्यांनी त्यांची खिल्ली उडवली होती. पण शेवटी सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होत आहे. त्याचप्रमाणे राहुलजी गांधींनी कायम ही मागणी केली की जातीय जनगणना झाली पाहिजे या देशामध्ये, कुठल्या समाजाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा त्याची जनगणना आणि त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं.
यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, विनोद भोसले, हनुमंतू सायबोळू, देवाभाऊ गायकवाड, गणेश डोंगरे, वाहिद विजापुरे, महेश लोंढे, VJNT अध्यक्ष युवराज जाधव, तिरुपती परकीपंडला, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, सागर उबाळे, गिरधर थोरात, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, नूर अहमद नालबार, श्रीकांत दासरी, आप्पा सलगर, चंद्रकांत आव्हाड यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.